शेतकरी मित्रांनो नमस्कार, aamhi shetiwale YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपला जो ऊसाची लागण तुटून गेलेला आहे, जो खोडवा नियोजन करणार आहे, त्यासाठी आपण ऊसाच्या पाल्याची कुट्टी करून घेतो आहे. सगळीकडे समान प्रमाणात पाला पसरलेला आहे. पाला कुट्टी करण्यासाठी आपण एक 4 दिवस पाला वाळवण्यासाठी सोडला होता. त्याच्यानंतर दुपारच्या वेळेतच आपण पाला कुट्टी करून घेत आहोत, जेणेकरून सकाळचं पडणारा दव पाल्यावरती पडून पाला मऊ होतो आणि पाला कुट्टी व्यवस्थित होत नाही. दुपारचं कडकडीत उन्हाचं कुट्टी मशीन मारल्यामुळं पाल्याची कुट्टी देखील आपल्याला एकदम बारीक होते. आता ही कुट्टी तुम्ही बघू शकता, एकदम बारीक अशी कुट्टी झालेली आहे. याच्यामुळे जमिनीतला आपला सेंद्रिय कर्ब देखील वाढण्यास मदत होणार आहे. जो पाला कुट्टी होऊन आपला ऊसाच्या बोधावरती पडलेला आहे तो पाला आपण महिलांच्या करवी असा बाजूला सारून घेऊन त्याच्यानंतर बगला फाडून ती माती आपली ऊसाच्या पाल्यावरती पडणार आहे. आणि याच्यामध्ये आपण पाला कुजवण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरियाचा देखील वापर करणार आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा ताण देखील जो पडणार आहे, या चालू वर्षी दुष्काळाची परिस्थिती आहे थोडीशी, त्याच्यासाठी देखील आपल्याला पाणी धरून ठेवण्यासाठी पाल्याचा चांगला मदत होणार आहे. तर तुम्ही देखील शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतामध्ये जर खोडवा पीक घेणार असाल तर जरूर पाला कुट्टी करा. आणि ज्या शेतकऱ्यांना पाला कुट्टी करणे शक्य नाही त्यांनी एक आड एक सरी पाला ठेवून त्याच्यावरती माती किंवा शेणखत टाकून पाला उडू नये याच्यासाठी दक्षता घ्या. मात्र यावर्षी पाला चुकूनही जाळू नका शेतकरी मित्रांनो. एकतर सेंद्रिय कर्ब आपली वाढण्यास होण्यास मदत होणार आहे आणि पाण्याचा देखील जो ताण पडणार आहे तो देखील कमी होण्यास मदत होणार आहे. तसंच तण नियंत्रणासाठी देखील पाल्याचा आपल्याला चांगला एक आच्छादन म्हणून आपण उपयोग चांगला होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये पालाकुट्टी जरूर करून घ्या. तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये पालाकुट्टी कधीपासून करताय आणि त्याचा फायदा तुम्हाला काय काय झालेला आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असल्यास शेतकरी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.